ठाण्यामध्ये चौदा नोव्हेंबर हा बालदिन विविध ठिकाणी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. अशाच प्रकारे आमरे चॅरिटेबल ट्रस्ट व भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने तुळशीधाम या ठिकाणी जिजामाता उद्यानापासून लहान मुलांसाठी चिल्ड्रन रन याचे आयोजन करण्यात आले होते. या चिल्ड्रन रनमध्ये परिसरातील शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात प्रामुख्याने शिक्षण वंचित मुलांसाठी चालवल्या जाणाऱ्या नवजीवन प्राथमिक विद्या मंदिराचाही सहभाग होता. जवळजवळ तीनशे ते चारशे विद्यार्थी या चिल्ड्रन रनमध्ये सहभागी झाले होते. सकाळी सात वाजता स्पर्धा सुरू झाली असून देखील विद्यार्थ्यांचा उत्साह दांडगा होता. दरवर्षी आमरे कॅन्सर ट्रस्टच्या माध्यमातून या स्पर्धेचे आयोजन करण्यात येते, परंतु यावर्षी ही स्पर्धा प्रामुख्याने विद्यार्थ्यांसाठी ठेवण्यात आली, जेणेकरून विद्यार्थ्यांना व्यायामाचे महत्त्व पटावे व भविष्यात चांगले खेळाडू तयार व्हावे हा होता. या स्पर्धेत सात ते बारा वर्षाच्या विविध गटातील विद्यार्थ्यांचा सहभाग होता. प्रत्येक गटात प्रथम, द्वितीय, तृतीय नंबर देण्यात आले होते. विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र तसेच ज्या शाळांनी सहभाग घेतला त्यांना ट्रॉफीने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन डॉक्टर सागर आमरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष संदीप लेले हे हजर होते. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये माजी नगरसेविका सौ स्नेहा रमेश आमरे तसेच भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष श्री रमेश आमरे व त्यांचे कार्यकर्ते यांचा मोलाचा सहभाग होता. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.